नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उकळत्या पाण्यामध्ये एक कप पोहे टाकून चविष्ट असा अप्रतिम तयार होणारा पदार्थ. याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल. अतिशय पौष्टिक आणि पाहता क्षणी बनवावीशी वाटणारी ही रेसिपी. तर काय आहे ही रेसिपी, अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता या कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. यानंतर या पाण्याला इथे आपल्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. एक तीन ते चार मिनिटांनंतर या पाण्याला चांगली उकळी येईल. यानंतर यामध्ये आपल्याला एक कप पोहे घालायचे आहेत. आपण जी नॉर्मल वाटी आमटीसाठी वापरतो त्या वाटीनेच एक वाटी पोहे इथे मी मोजून घेतलेले आहेत. तर हे पोहे या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि हे चमच्याने या पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांनंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचा आहे आणि हे जे पोहे आहेत ते इथे आपण एका छोट्या चाळणीच्या साहाय्याने या पद्धतीने गाळून घ्यायचे आहेत आणि यामधील जे पाणी आहे ते संपूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं चमच्यानं या पद्धतीने आपल्याला हे एकसारखं पसरून घ्यायचं आहे आणि एका साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण एका बाउलमध्ये तीन मीडियम साईजचे बटाटे उकडलेले घेणार आहोत. आता हे उकडलेले बटाटे एका छोट्या किसणीच्या साहाय्याने इथे आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी तीन मीडियम साईजचे बटाटे छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेले आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर बारीक किसून घेतलेले गाजर यामध्ये घातलेला आहे. बारीक चिरून घेतलेला कोबी यामध्ये वापरलेला आहे. त्यानंतर मिरचीची पेस्ट इथे आपण यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा धणे पावडर यामध्ये घालायची आहे.
तुम्ही ते तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. जर लहान मुलांना देणार असाल तर मिरची तुम्ही इथे स्किप करू शकता. यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घातलेला आहे आणि बारीक किसून घेतलेलं बीट यामध्ये घालायचं आहे. आणि सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी फ्रेश कोथिंबीर चिरून घेतलेली यामध्ये घालायची आहे. आता आपण हे संपूर्ण मिश्रण हाताच्या साहाय्याने एकसारखं चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे पोहे उकळत्या पाण्यामधून काढून घेतले होते ते पोहे आता इथे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी एकसारखे इथे आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही जर रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यानंतर इथे आपण हाताला थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि हे पीठ आपल्याला थोडंसं मिक्स करून हातावर यावरती आपल्याला या मिश्रणाचा अगदी मीडियम साईजचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे मी मीडियम साईजचा गोळा या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचा हव्या त्या आकाराचा गोळा तयार करून घेऊ शकता. आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने गोळे तयार करून घेणार आहोत. आता हे गोळे तयार करून घेतल्यानंतर इथे आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला पॅनमध्ये छान असं पसरवून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण जे गोळे तयार करून घेतलेले आहेत ते आपल्याला पॅनमध्ये ठेवून द्यायचे आहेत.
आता एक दोन मिनिटांनंतर इथे आपण हे पलटी करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही याचा कलर मस्त असा आलेला आहे. आता दोन्हीही बाजूंनी इथे आपल्याला हे गोल्डन कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे हे तळून सुद्धा घेऊ शकता. आता इथे आपण हे दोन्हीही साईडनी छान असं भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून झाल्यानंतर इथे आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा ही पोह्याची झटपट तयार होणारी रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.